नमस्कार, कसे आहात सगळे? चला या जेवण करायला. मस्तपैकी TV बघत बसलोय म्हणजे जेवायला. असं असतं आमचं जेवण. छानपैकी तिकडे बघू शकता डायनिंग टेबल, पण इथं बसतो जेवायला. आज केलेलं आहे मग जेवणात हे बघू शकताय हरभऱ्याची भाजी आणि माय फेवरेट, मला खूप आवडते. बघू शकताय हरभऱ्याच्या भाजीत हरभऱ्याचं डाळ टाकलेली आहे आणि केलेली आहे. इथं हे पालक भाजी, आज हराडे आहे, पालक भाजी केलेली आहे मस्तपैकी. ह्याच्यातच हिरवी मिरची केलेली आहे, म्हणजे छान शिजवून घेतली डाळ, हिरवी मिरची, टोमॅटो आणि नंतर मिक्सरला लावून लसणाची फोडणी दिलेली आहे आणि मीठ आणि शेंगदाणा कूट थोडासा. इथं केलेल्या आहेत कडक मस्तपैकी बाजरीच्या भाकरी, बघू शकताय छान आहेत ना बाजरीच्या भाकरी. इथं चपात्या पण आहेतच, इकडं चपातीतच केलेलं आहे आपलं कडक कडक खायला. इकडं आहेत आपलं भात, एक सकाळचा एक आत्ता ताजा केलेला, आणि आपली वाढण्यासाठी ताट. आणि जर कुणाला खायचं असेल तर दूध भात पण, दूध पण आणून ठेवलेलं आहे. चला आज असा आहे मस्तपैकी मेनू आमचा. तर वाढून घ्यायचा आहे. हे मस्तपैकी हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याच्या भाजीतच हरभऱ्याची डाळ छान वाटते. आणि ह्याच्यावर खाणार आहे ह्या भाकरी बरोबर. वा बास, एवढंच असलं ना खूप झालं. मला खूप आवडते भाजी. चला <laughs> मोडता येत नाही ना. चला असं आहे जेवणच मस्तपैकी. या तुम्हीही जेवायला. कोणाकोणाला आवडते ही भाजी, कारण का वर्षभर खायला मिळत नाही ना एवढे 2-3 महिने. चला घेतो जेवण वाढून आणि करतो सुरुवात. या जेवायला तुम्हीही. धन्यवाद.